पाणी ड्रेनेज कचरा रस्ता दिवाबती व नाला या विविध मागण्यांसाठी विभागीय कार्यालयात सुरेश पाटील यांचे आंदोलन मध्यस्थीनंतर आंदोलन मागे सोलापूर शहरात विकास काम संथगतीने सुरू असून पालिका प्रशासनाला जागे करण्यासाठी विभागीय कार्यालय क्रमांक तीन मध्ये बुधवारी दुपारी आंदोलन करण्यात आले रस्ता पाणी ड्रेनेज लाईट आदी कामासाठी महापालिकेच्या वतीने कामे होत नसल्याने विविध समस्या भेडसावत आहेत यासाठी आंदोलन, आंदोलन करत असल्याची माहिती माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिले विभागीय कार्यालय क्रमांक तीन मध्ये आंदोलनाची माहिती मिळताच उपायुक्त आशिष लोकरे विभागीय कार्यालयाचे सुनीता हिबारे यांच्या मध्यस्थीनंतर सुरेश पाटील यांनी आंदोलन स्थगिती करत विविध प्रश्न उपायुक्तांसमोर मांडण्यात आले शहरात पाणीपुरवठा पाच दिवस आड होत असताना घोंगडे वस्ती मड्डीवस्ती इंदिरा वसाहत सोनानगर मुनाळे बोळ गणेशनगर दाळगे प्लॉट या परिसरात अनियमित पाणीपुरवठा व दूषित पाणीपुरवठा येत आहे तर काही ठिकाणी पिवळसर पाणी पुरवठा होत आहे या संबंधित अनेक वेळा तक्रारी देऊनही पाणीपुरवठा सुरळीत होत नाही जोडभावी पेठ परिसरातील स्मार्ट सिटी भागात रस्त्यावर लाखो लिटर पाणी वाहत असतात फुटपाथ धुणे गाडी धुणे असे प्रकार सर्रास होत असून पाणीपुरवठा वेळेत बदल करण्यात यावे या भागात अनेकांच्या घरात बेकायदेशीर नळ कनेक्शन दिले असल्याने पाण्याचा वापर जास्त होत आहे तसेच प्रभाग क्रमांक तीनमध्ये ड्रेनेज भरत असून मॅन मध्ये गाळ साचले असून ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात येत आहे विभागीय कार्यालयाच्या वतीने वारंवार सांगूनही साफसफाई होत नाही यासह ब्रिटिशकालीन पाण्याचे व ड्रेनेजचे पाईपलाईन गंजलेले व कुजलेले असून त्याची पाहणी करून पाणी, पाणी व ड्रेनेज लाईन बदलून घ्यावे रस्त्यावरील लाईट वारंवार बंद पडत आहेत प्रभाग क्रमांक तीनमध्ये नवीन रस्ते करताना काही भागात अंडरग्राउंड केबल टाकल्याची खात्री करूनच रस्ते करावे मानवी नगर हवनाळकर पट्टा या भागात दीड वर्षापूर्वी पेव्हर ब्लॉक टाकण्यात आले होते या भागात निकृष्ट दर्जेचे काम झाल्याने ड्रेनेज व पेव्हर ब्लॉक खराब झाले आहे सदर काम केलेल्या कंत्राटदारावर कारवाई करून पुन्हा काम करून द्यावे प्रभागात झाडूवले व वा बिगारी यांचे जागा रिक्त असल्याने प्रभागात कचरा गोळा आहे परंतु मनुष्यबळ कमी असल्याने त्वरित जागा भरण्यात यावे नागरिकांच्या घरोघरी घंटागाडी जात नाही काही भागात दोन दिवसाआड कचरा उचलला जात नसल्याने अनेक नागरिकांनी तक्रारी मांडल्या आहेत पावसाळ्यापूर्वी धाकटा राजवाडा ते रूपाभवानी मंदिर रोड पर्यंत नाला साफसफाई करण्यात यावे प्रभाग क्रमांक तीन मध्ये गरीब नागरिक असून त्यांच्याकरिता आरोग्य उभारण्यात यावे असे एक ना अनेक तक्रारी उपायुक्त आशिष लोकरे यांच्या पुढे मांडण्यात आले विभागीय कार्यालयातील अनेक जागा रिक्त असून पालिकेच्या वतीने सर्व जागा भरून प्रभागाच्या समस्या सोडवण्यात यावे अशी मागणी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केले यावेळी उपायुक्त आशिष लोकरे यांनी आठ दिवसांत सर्व समस्या मार्गी लावणार असल्याचे आश्वासन दिले या प्रसंगी संदीप महाले रवी गड्डम प्रशांत कलशट्टी शरणू मुडल माउली जांभळे भारत माने राहुल कांबळे सिद्धराम दासरी सिद्धू गंधाळकर रसोलगीकर प्रथमेश गुल्लापल्ली आदींची उपस्थिती होतीला प्रशासकीय राजवट होऊन तीन वर्ष होऊन गेले परंतु या ठिकाणी कमाक्रमा युक्तींमध्ये घाण पाणी महिला मिश्रित पाणी काळं पाणी दूषित पाणी टुळसर पाणी या लागलं आहे याकडे लक्ष ला वेधण्यासाठी आम्ही महिनाभरात प्रत्येक वेळी या ठिकाणी वार्षफट टाकून सांगितलेलं आहे परंतु काम व्यवस्थित करत नाही त्या पाण्याच्या संदर्भात असू दे कचऱ्याचा संदर्भ असू दे घंटागाडीचा संदर्भ असू दे ड्रेनेजला हे ब्रिटिश करणे नाहीत सर्व चोको जरलेत गाळ भरलेत त्या संदर्भात असू दे लाईटचं त्या ठिकाणी जवळजवळ तीस टक्के लाईट बंद आहे या सर्व कारणासाठी या विभागीय कार्यालयक्रमामध्ये आम्ही घेराव घालवून आलेलो असताना त्या ठिकाणी माननीय विभागीय अधिकारी यांनी अर्धा तास झाले नव्हते आम्ही लोकरे साहेबांना सांगून या ठिकाणी बोलण्यात आलं साहेबाने आम्हाला विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी सर्व या प्रभाग क्रमांक तीनचे जे काही लेंडकी नाल्याचा समस्या असू दे डेनेचं पाणी रस्ते असं सर्व संदर्भात चर्चा केलं ते त्वरित सोडवायचा प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे असं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि या ठिकाणचं जे काही माणसं कर्मचारी कमी आहेत हे सर्व कर्मचारी लोकांना या ठिकाणी जार कमिटी असू दे किंवा कुठल्या तर याच्यामध्ये मत्त्याचं याच्यामध्ये मंजूर करून त्या सर्व कामं करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे महिनाभरात साहेबांनी सर्व कामं जे काही आहेत ते पूर्ण करतील मेजर जे कामं आहेत ते वरिष्ठांना करून पूर्ण करतील म्हणून सांगितले त्याबद्दल आम्ही जे काय झोन ऑफिसला येऊन ते घेराव लागणार आहोत त्या डोके उपाय कामचे डोकरे साहेबांनी सांगितल्याबद्दल त्यांचं ऐकून त्या ठिकाणी हे केलेलं आहे परंतु आज आम्ही कमी संख्येनं येऊन उद्या जर या ठिकाणी महिन्याभरात आमची व्यवस्थित कामं नाही झाले आता आम्ही झोन ऑफिसला नाही आम्ही महानगरपालिकेत सर्व जनता जनार्दनला घेऊन ज्या ज्या ठिकाणी जे जे समस्या आहेत त्या सर्व समस्याचं सोडवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे माझी तर सोलापूरकर त्यांना सर्व शहराच्या लोकांना विनंती आहे आव्हान आहे की काही समस्या असू दे आम्हाला सांगा मी आपणाकडे येऊन सर्व कामं सोडवण्याचा प्रयत्न या महापालिकेच्या अधिकारीकडनं करून घेण्याचं काम करेन असं या ठिकाणी सांगतो माझा नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास शंभर नऊशे नव्याण्णव कधीही फोन करा एक तासाभरात मी तुमच्याकडं हजार राहीन सर्व कामं करायचा प्रयत्न जेणे कोणी नगरसेवक करत नसतील जेणे कोणी लोकप्रतिनिधी करत नसतील ते सर्व कायदेशीर काम करण्याचा प्रयत्न मी करणार आहे असं या ठिकाणी सांगून आम्ही आज अडीच तासानं या ठिकाणी उठलेलं आहे कोणाचं एकदा असं काही होऊ नये सर्व कामं व्यवस्थित झालं पाहिजे या दृष्टिकोनातून या आठवडाभरात सर्व घाण पाणीचं समस्या आमच्या साहेबांनी प्रत्येकानं सूचना दिली ते सोडवतील असं आशा आहे आपण सोडवावा हीच कळकळीची विनंती आहे जर सुटलं नाही तर आम्ही महानगरपालिकेत आंदोलन करू